सुखाचे अगदी साधेसे गाणे ऐकता येईल का आपल्याला तितक्याच साधेपणे? सुखाचे अगदी साधेसे गाणे ऐकता येईल का आपल्याला तितक्याच साधेपणे? हव्या असलेल्या गोष्टींसाठी प्राण पाखडताना करत गेलो नको असलेल्या कित्येक गोष्टींचा स्वीकार. पण आयुष्याच्या ओठाला पडलेली कडवट मुरड आता हलके हलके उलगडते आहे इतक्या दिवसानंतर. इतक्या दिवसानंतर हसता येत आहे विना तक्रार. कितीक इच्छा मनभर हलत राहिल्या कासाविशीने, सुगरणीच्या रिकाम्या खोप्यांसारख्या. आणि तिन्ही सांजेला तरुण मुलीमागून भलत्या सावल्या तशा कितीतरी काळ्या गोष्टी अकस्मात घडून गेल्या. आता निवळले आहे सगळे, स्वच्छ काचेसारखी हवा आणि केशरी उन्हावर तरंगतो आहे जरासा गारवा. पाऊस पडून गेल्यानंतरची चमकताहेत ओली राने. येईलही ऐकता आता आपल्याला सुखाचे साधे गाणे साधेपणे.